सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज यांची यात्रा तोंडावर येऊन ठेपली आहे. सोलापुरातील अनेक ठिकाणी मानाच्या काट्याचं पूजन करण्यात येत आहे. शिवसेना जिल्हाप्रमुख तथा सोलापूर महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेता अमोलबापू शिंदे यांच्या निवासस्थानी सोलापुरातील सिद्धरामेश्वर यात्रेमध्ये निघणाऱ्या पाच नंदी ध्वजाच्या पूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. पाच ही नंदी ध्वज थोरला मंगळवार तालीम येथील अमोलबापू शिंदे यांच्या सिंहगड या निवासस्थानी आल्यानंतर त्याचं विधिवत पूजन करण्यात आलं. या प्रसंगी अमोलबापू शिंदे यांनी सहकुटुंब सहपरिवार मनोभावे सिद्धरामेश्वर महाराजांच्या काट्यांचं पूजन केलं.
पाय लावू का? लई गेले रे.
याप्रसंगी राजशेखर हब्बू यांच्यासह अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होते. काट्यांच्या पूजनानंतर महाप्रसादाचंही आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी थोरणा मंगळवार तालीम परिसरातील असंख्य भाविक भक्तांनी सिद्धरामेश्वर महाराजांच्या काट्याचं दर्शन घेतलं आणि सिद्धरामेश्वर महाराजांच्या चरणी लीन झाले.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.